हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. तर पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा, आज आम्ही आई मावशीकडे आलेलो आहोत. बघा सगळी, तर सगळ्यांच्या आंघोळ वगैरे झाल्यात, काही काहींच्या अजून बाकी आहेत.
बघा
तरी बघा काय चाललंय इकडं,
बाय
पोरीची मालिश चालले घेतले. आणि आता काय आले, नाश्ता आपला कुठे गेला? हा, वडापाव आणले. आता आम्ही वडापाव खातो. तर या वडापाव खायला. आणि आम्ही आज बाहेर पण जाणार आहोत, तर तुम्हाला दाखवेन आम्ही कुठं जाणार आहोत. आणि वडापावचे पैसे यांनी दिल्यात, चाप्टर आमचे जसे पैसे घेतल्यात.
या.
तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ही बघा मावशी, आणि मावशीकडे आम्ही येतो नेहमी आणि खूप मजा करतो. आम्हाला इथे यायला खूप आवडतं. आणि सगळे आल्यात आज. बघा काजल आले, दीदी आले आणि बाय पण येणार आहे.
आता आमची सोरा दीदी पण येणार.
तर मावशी आज कुठं जायचं आपण?
हा, मॉलमध्ये जायचं आपण फिरायला.
आमची अशी मावशी आहे, आम्ही नेहमी येतो मावशीकडं. <laughs> चला असते मावशी, मावशी बोलते काय आहे. तर चला आम्ही आज बाहेर जाणार आहोत, तर जाऊ आणि तिकडे जाऊन तुम्हाला दाखवेन की काय. आणि आता जेवणाची तयारी करतोय आम्ही.
बाबा, हे निर्विक पण वडापाव खाते.
तर मामा गेल्यात आणायला मच्छी वगैरे, चिकन वगैरे आणायला.
निर्विक वडापाव दाखवताना वडापाव दाखवताना
तर थोड्या वेळात आम्ही बनवू. आणि तर चला जेवण काय बनतं तुम्हाला दाखवेन. हे बघा वडापाव आणल्यात मस्त, या वडापाव खायला.
दाखव.
हे बघा जुन्नू इथे, जुन्नूला दे, सगळ्यांना दे निर्विक वडापाव.
मी आंघोळ नाही केली अजून.
किटू ये वडापाव घ्यायला. चला इथे मस्त वडापाव असतात, ते टेस्टी असतात. तर या खायला वडापाव.
हाय गाय, हे वडापाव खात आहेत. हिला डॉक्टरने सांगितलं आहे फुकटचा खाशील तेवढा चांगला, म्हणून हे फुकट खात बसते.
हे आम्ही फुकट नाही आणलं काही, आम्ही आणले, याने नाही आणला, आम्ही आणले.
आमच्या पैशातले आणले आणि बोलते या फुकटच्या खात्यात. चुप बसा.
वडापाव खाऊन झाले असतील तर जेवायला बनवायला लागा. चला
बोलला.
ही बघा ही पेंदरची बहीण. तर दीदी इकडे बघ. हा, ही तिकडे नव्हती आली बहिणीकडे, तर तुम्हाला दाखवायची होती. बघा ही एक बहिणीच आहे, तिची मुलगी आहे ही. आणि ही काजल तर माहीत असेल. आणि इकडे काय चाललंय मम्मा? चला आपल्याला अंडा उकडले. चला निर्विकला आता आम्ही अंडा उकडले. तर इकडे बघा इथं किचन आहे मावशीचा, इथे कपडे टाकते मशीनीत ती. तर मावशीने अंडा उकडून ठेवले निर्विकला. तर चला आपण अंडा खाऊ. चला हा, चला. हे बघा चिमणीला औषध पाजाचं काम चालू आहे. आणि इकडे लसूण निसलाय द्या. चला आता जेवण बनवायला सुरुवात करतो. हा बघा मावशीचा मुलगा कल्पेश पबजी लवर आहे वाटतं. आणि इकडे बसले अर्धी खेळायला. होय गणपती आहेत का तुम्हाला?
हा.
मावशी झाला का? इकडे मावशीला कांदा कटिंग, एक लसूण. आणि इकडे आता आम्ही बघा चला मामाने काय काय आणले ते. हे बघा मामा आणि मी आम्ही दोघांनी साफ केल्या. बघा आज बरेच मेनू आहेत. इकडं काळजी, इकडं चिकन मुंडे आहे.
कोण जावं का?
कोलबी, इकडे जिताडी आहे, इकडे भेजा फ्राय, बरंच आयटम आहेत. आणि हे बघा मामा, मावशीचे मिस्टर आहेत. तर चला आज आजचे मेनू आम्ही बनवून घेतो आता. तर हे बघा जेवण वाढलंय. तर या जेवायला आम्ही जेवण करून घेतो.
माझी लवकर
फ्रेंड्स, तर बघा आम्ही रेडी झालो आणि किती वेळ गेला, भरपूर वेळ गेला.
झाला बरं, लाव कोण लावील.
जेवण वगैरे झालं आणि रेडी झालो.
हा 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 ए त्यांचं चालन.
हा बघा ब्रदर्स. आणि आता आम्ही निघलोय,
कोणचं आहे?
झाला झाला.
एक जण बसले पुढं.
वस्त पाहिजे.
तर चला आम्ही आता निघलोय
तीन दिवस झालं परले झाला.
आमची मावशी.
आणि ही राहिले तिथे. तर चला तुम्ही राहा घर राखायला, आम्ही चाललो, बाय बाय.
बघा अर्पण करून ठेव. बघ पोरगीच आहे थोडी नाही मच्छीचा तुझी सुनस.
हम्म.
चला
आता आम्ही चालतो,
तीन दिवस झालं परले ना, आता आली नाही आला.
तर जाऊ आता, भेटू मॉलमध्येच.
तुम्ही पण या पाठी.
ना झाली तर सांगाल कोणा.
तरी बारकी आली असती तर जित्या खालपेट झालं असतं.
टाइम मध्ये का?
नाही नको, पोरगी लहान आहे.
सीएनजी भरायला आम्ही थांबलोय बघा. चला हे बघा मस्त रेडी झालोय आम्ही, आता चाललोय. आम्ही चाललो होतो वाशीला, पण आता वाशीला खारघरला जातो आम्ही. तर चला भेटू मॉलमध्ये. निर्विकला किती खुशी झाले आमचे. तर चला किती खुश झाले बघा.
हॅलो.
हे बघा जुन्नू. तर चला झालेले आहे सीएनजी भरून, तर चाललोय आम्ही मॉलला.
आता आम्हाला ताई लेमन शर्मा खावणार आहे.
हा बघ बघ ताईला कसं चढवतोय बघा. तर चला बघा फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत. तर चला आता आतमध्ये जातोय आम्ही.
त्या मोबाईल हातात.
हे बघा मावशी. निर्विक कुठं आलो आपण? इकडं बघ. ए मला काय बघत? हा खेळली दिसल्यात. फुगा पाहिजे. हो हो घेऊ आपण. तर चला जाऊया. निर्विक ए बाळा इकडं बघ. हाय, कुठं चालला तू? कुठे आलो बघा. अरे निर्विकला आले मजा भरपूर. तर चला वरती आलोय आम्ही, बघूया मॅक्स मध्ये जाऊया, काय दिसतंय का आपल्याला. इथं मस्त स्टॉल लागले, ते आता बघू आपण. या तुम्ही पण नक्कीच. संडेला लागतात बहुतेक ते, तर बघू नंतर स्टॉल मध्ये जाऊ. अगोदर इकडे बघू वरती. बघा इथं
हे सहाशे रुपयाला.
हा, किती मजा आले माझ्या सोनाला. निर्विक चला चला चला,
नको मामा, चल इकडे इकडे चल.
त्याला किती मजा आली निर्विकला. आता यांची मजा बघा, टॉयज मागतात नुसती, फक्त बघून घ्या आपण. छान छान टॉयज आहेत. निर्विक तुला पाहिजे? हम्म? निर्विकचे आहेत तेच घेत नाही घरात. काय घ्यायचं? सॉक्सशी. निर्विकने सॉक्स नाही घातले ना, विसरले तर मला होतं सॉक्स पाहिजेत. काय? हा शूज, शूज तुला बघायचंय? बघा शूज. तर हे बघा मॅक्स मधून आलो आम्ही मस्त बघून. तर आहेत छान छान कपडे. तर आता आम्ही पण इकडे चाललोय खाली, तर चला खाली जाऊन बघूया परत.
गेमिंग पाहिजे मला, गेमिंग गेमिंग केला.
बाळा इकडे बघ निर्विक, त्याला तर ती गाडी दिसली असेल. कुठे आहे बूम? बूम आहे. हा तुमचा काय विचार? कुठं?
बघ ना.
चला जाऊया. चला काय बघायचंय बघा. ड्रायव्हिंग करायला बसलेत. चला हे बघू द्या. काजल इकडे दाखव बघा, काजलने कवर घेतलाय बघ काजल. हा मस्त, वाव छान आहे. आणि इकडे हेअर कट करायचे होते पण बरीच गर्दी आहे, तर बघू आता किती वेळ लागतोय. नाहीतर मग जाऊ आम्ही डायरेक्ट बाहेर जाऊ. हे कल्पेश बाहेरच जायचं का खायला?
हा बाहेर जाऊ, लेमन लेमन शॉर्मा खाऊ, लेमन शॉर्मा, लेमन शॉर्मा खाऊ.
हा ओके, लेमन शोरमा खायचे. हे बघा तोंड.
बघा नेलं ना नाही, तुम्हाला फक्त व्हिडिओ मध्ये दाखवले.
हा तुला तर नाहीच न्यायचंय.
हा ना नेला व्हिडिओ.
आराध्य कसं वैतागलाय, त्याला काहीच घेतलं नाही. तर आता आम्ही चाललोय बाहेरच, बाहेरच खाऊ काहीतरी. निर्वी हेच खायचं आपण, काय खायचं? चला चला जाऊया.
काहीतरी खाऊया आता बाहेर. चला आता आम्ही चाललोय. बघा मोठा मॉल आहे, ते मॅकडॉनल्ड्स आहे. तर कल्पेश कुठे जायचं खायला?
आता आपण जाऊ हिरानंदनीला, तिथं मस्तपैकी एक लेमन शॉर्मा फेमस आहे, तिथं उत्सव म्हणून आहे, तिथं आपण जाऊ. ताई आता खावतं आपल्याला, बघूया काय करते.
चालेल. हा भाऊस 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 असल्यावर काय टेन्शनच नाही समजा.
पैसे द्यायला लागतात का तिला द्यायला लागतात बघूया आपण.
आहे भाऊस माझा, पाठीच आहे, त्याच्यामुळे टेन्शनच नाही आम्हाला.
बघूया आता काय
तर चला जाऊया. आपला मामा आहे ना बाबू, मामा आहे कॅशर. तर चला जाऊ.
मामाच्या खिशान काय ना.
मामाचे खिशात नोट, मामाचे खिशात. तर आता निघलो आम्ही इथं,
ये बरं इथे सिग्नलला देतो,
हे हे बघ, हे बघ बाप्पा बघ तुमचा तुमच्या
जाऊया.
सिग्नलला देतो बरं ये.
पप्पाला बघला का? पाणी आली, पाणी आली.
निर्वी कुठे येत आहे?
पप्पा कॉल केलेला आहे बाबू, पप्पा येतात हा आपले, पप्पा येतात हा.
पप्पा हा, पप्पा येतात. तू खाऊ घालशील पप्पाला?
चला जाऊ, काहीतरी खाऊ.
कुठे जायचा?
चला, ट्रॅफिक लागली थोडी, थांबावं
चला.
आम्ही डिस्काउंटशी आलेलो आहे.
लागलंय.
डिस्को.
डिस्कॉन नाही, इस्कॉन टेम्पलला आता बघायला चाललोय. तर आज रविवार आहे बोलल्यावर बरीच गर्दी असेल.
डिस्काउंट
आम्ही आता लांबून तरी बघूया आपण, बरं बघूया जाऊन.
आलो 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 आलो.
आणि आमचे इस्कॉन म्हणजे सोनाला कशी झोपी आली ना, आता झोपी काढली ना मस्त.
निर्वी
येताना घेईन मी, चल येताना येऊ तू.
आता नाही
कसलं भारी दिसतंय. मला वाटलं हेच आहे मंदिर.
अर्धवट घेताना.
अर्धवट टू एस.
अरे म्हणते अर्ध.
सगळी तिकडे चालले.
वाव, बघा इथं किती मस्त चौक आहे हा,
ते
आमची एक पोरगी आलेली नाहीये.
छान वाटतं एकदम.
आमची एक पोरगी रागावलेली घरात बसलेली आहे पोरीला घेऊन.
वाव मस्त, पूर्ण राऊंड मारलेला आहे आपण इथे चौकला.
हा
इथे काय इतकं मारायचं होतं पण.
बघा किती छान वाटतंय. तर चला जाऊ पुढे इस्कॉन टेम्पलला भेटू.
नको जाऊन असे गेट ना उघडा.
अरे बाहेरचे तुला गेट तर उघडा पाहिजे का नको? बघ गर्दी, बघ गर्दी, बघ
असं आहे बघा गर्दी, भरपूर गर्दी आहे, त्याच्यामुळे आपण लांबूनच
बाबा बाबा
इथं गाडी बंद पडली ती,
दर्शन घेऊ.
मामा
मग धक्का मारला इथं.
हे बघा
आता आता का माहिती का सातची आता आरती होईल. हा
आरतीची वेळ झाली हो का? बरोबर.
बघ कसली गर्दी आहे बघ.
इथे तो मोर.
एक मिनिट गाडी थांबवा ना मामा.
हा थांबवतो ते.
हा
बाबा
बाबा बाबा करत
बाबा गाडी थांबवा. राधे राधे.
राधे राधे. पण गेटच डायरेक्ट बंद केलं.
हे बाई इथून गर्दी दिसते.
हम्म, मग एंट्रीच नाही का?
अरे एंट्री आहे पण इकडून लाईन, बाहेरून लाईन आहे बाई. बाबा बाबा म्हणलं बघ.
हा का भरपूर गर्दी आहे.
गर्दी जाम गर्दी.
तर आम्ही आता बाहेरूनच जातोय बघा फ्रेंड्स, बरीच गर्दी आहे रविवारी म्हणून शक्यतो रविवारी कोण येत नाही.
घेतली थांब बसाला.
रविवारी सगळ्यांना सुट्टी असते, त्याच्यामुळे गर्दी असते जास्त.
इथे व्हायचंच ना घालची अंडी.
आणि बघा आतमध्ये पण मंदिरात बघा किती गर्दी आहे.
झाला झाला झाला.
बापरे बरीच गर्दी आहे.
आल्यात ना या.
चला इथूनच दर्शन घेतलंय आम्ही आणि आता मी निघलोय तिकडे.
हा सोना ते बाप्पा बघ बाप्पा. नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. तर फ्रेंड्स बघा, आम्ही आता इथे हिरानंदानीमध्ये आलोय खारघरमधल्या. इथं खायचं सगळं स्नॅक्स पॉइंट आहे. तर कल्पेश कुठे चांगला आहे आपला इथं खायला? बाहेर मुंग्या आल्यात का? तर चला बघूया आपण जाऊन.
अरे बाबा याने वाट लावली. थांब सर. ए, घे बाबा घे.
आले आमची काही पोरांना ऑर्डर आहे खा पोरांनो.
या करू नका. थांब गं, थांब, हात नको लावू लगेच, थांब. ह्या तुम्हालाच खायचंय. दोन दोन नाही जमेल.
हे निर्विकला द्या माझ्या प्राईज.
बाकी मला भरवलं.
ते बघ प्राईज दिसलं तर घे तुला घे.
गरम आहे. कर तू पकड, पकड, तू पकड. गरम आहे हा.
गरम आहे.
आता काय नको.
स्पायसी आता ते पेरी पेरी आहेत. हा
नाही बाकी ना.
काय आता पाणीपुरी खाऊ. हे बघा पाणीपुरी खायला घेतले आता आम्ही सगळे. काय नुसता पाव पाहिजे बस. मी आता घरी जायला निघालोय. तर घरी पोहोचू थोड्या वेळातच. आणि घरी पण आमची पार्टी आहे अजून बाकी.
पावासाठी आक्रमक चाललेला आमचा.
आणि <laughs> निर्विक बघा नुसता पाव खातो इकडं. इथं दिसत नाही कालोखात. बघा आता घरी पोहोचलो आम्ही.
पाहुणे कोण आहे?
जुगे गेलं.
मामा गेला, मामा गेला होता.
कुठे गेले?
जुग्यांची गाडी होती ती.
गाडी लावायला गेले असतील.
हो.
गाडी लावायला गेली असेल.
बाहेर निघला दिदी बी
आता पोहोचलोय बघा आमचे मिस्टर इंडिया येऊन पोहोचले आधीच.
ही गाडी आणायला लागेल.
मग तर चला जाऊया आता.
हे उतर पटापट पटापट उतर.
आणि बघा मोठी बहिणी आले इकडं. आणि बघा इथं गोंगाट भरला आहे. तर इथे एकदम हैराण करून ठेवलेली मिस्टर इंडिया आले. आणि जितू गेला का हो पार्सल आणायला?
तर चला आता या बसल्या तिथं आणि मी पण थोडंसं एक आयटम बनवायचे, तर आता लसूण नेसायला घेतलं इथं. आणि भाऊही एक ती कोलबी आणले ताजी, तर ते भाऊच बनवायला घेतले, ते त्यांची रेसिपी आहे ती कोलबीची उकड, तर ती बनवतात. मग तर ते बनवतात, तुम्हाला दाखवी मी ती उकड कशी कोलबीची उकड बनवतात ते दाखवते तुम्हाला.
कुकरला भात भात नको त्या कुकरला चालता हो.
मीठ आहे.
एवढा घस मेहनत कर.
मग वैश येतो म्हणून मला पाहिजे भात घालायला.
तो भाताला पिवला होईल तुला त्याच्या.
कसं मी घसत ना,
याने पूर्ण मला भाताचा आलं लगेच.
नको मग वैस येतो.
बोई सोडव तर मग तो बोई सोड बाजूला.
उकड बनवतात भाऊ. आपण जसं सूप बनवतो तसं, पण ही वेगळी टाईपमध्ये असते, चिंच चिंच मिरची वगैरे टाकून. तर मला टेस्ट करायला दिली ताई, तर बघते टेस्ट करून. फेवरेट आहे, माझ्याकडून हिसकावून घेतली हो याई बघा. आणि कशी आहे हो यांची फेवरेट उकड.
एक नंबर.
आणि या भाऊही बनवले, केट आमचा भाऊ, या भाऊही केले मोठे भाऊही. मला द्या हो थोडी. खा खा खा. आणि तिकडं गप्पा गोष्टी चालल्या त्यांच्या. तर या खायला उकड. हा तर बघा फ्रेंड्स, आम्ही मागवले बाहेरून. तर कुठला राईस आहे हा?
कॅप्सा राईस.
कॅपचा राईस. तर बघूया, ओपन करूया काय काय आहे त्याच्यात. कॅपचा राईस बघू शकता तुम्ही.
अरे असे पाहिला बघ शरीर.
नाही
मागत होतो ना काय
ऍक्च्युली तो तिथं खायला असतो, पण आम्ही पार्सल मागवलंय. तर बघा तुम्ही
दवाई तुम्ही बसा.
पाहू शकता कॅपचा राईस.
खाऊन आवून चलतीस बघ अशी.
आणि इकडं जंक्शन पार्टी चालले, पाहू शकता कॅपचा राईस अशा पद्धतीने आहे आपला.
Oh my God.
Oh my God, oh my God.
पर्याय नाही. हो, यो आयटम कोणाला माहिती होता?
बघा कॅपचा तो राईस आहे, तर त्याच्यातले सगळे पीसेस हे खालेले आहेत पोराई.
त्यांना मात्र झाला.
आणि आता ही बिर्याणी आम्ही खाणार आहोत. ती बिर्याणी आपण ताव मारू. आणि हे पोराई जर हे खालेले आहेत पीस, तू बघत बस फक्त. तर बघा जेवायला बसतात मंडळी आणि अर्धी जेवून झाल्यात, आम्ही जेवलो. आणि मामा आणि इथे जेवण झालं. डॉली बघा, डॉली. किती वाजले आता रात्रीचे बघा, साडे अकरा वाजलेत. आणि ही इकडे जेवायला बसलेत. आणि ही कशी खेळते बघा. आणि ही पण मंडळी खेळते इकडं. तर आता आम्ही निघतोय घरी जायला. तर निर्विक चला बाय बाय. तर चला आता आम्ही घरी जायला निघतोय. ए आराध्य चला घरी, चला बाय बाय सगळ्यांना, बाय.
माझी बॅग घेऊ.
ए दिदू, अगं बाई इथं काय चालले? बाय. आऊल्या झोपी आली
बॅग घे मग. ए, बॅग घे.
काय? आम्ही चाललो. अय दिदू चला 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 चाललो आम्ही. तू येत? ए दीदी येत तू? चला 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 चला
चल चला चला, उठा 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 उठा
चला चला चला,
हे चाललं तिथं.
उठा उठा.
लगेच तयारी आहे.
बाय.
कल्पू बाय बाय. तर चला चाललो आम्ही, बाय बाय बाय,
हा बेटा. चला बाय.
नमस्ते. चलो
टाटा कर मामाला, टाटा कर मामाला, टाटा कर. हम्म.
चला जाऊया घरी आपण आता आपल्या
हा जाईन.
हो चला.
जेवण.
फोनवर जाईन तुला.
हो
फोनवर फोनवर फोन करेन ना तेव्हा त्याच्यावर लिहून ठेव, तेव्हा तिथून लिहू.
चला येतो.
जय हिंद.
चला इथे एवढाच आहे. आता आपण त्या पट्ट्यात मस्त सोपं करू. चला
हम्म, तर आपला तोच काम आहे. आणि आम्ही आता घरी गे घरी गेल्यावर आमचा निर्विक झोप.
इथं पाक.
निर्विक गुड बॉय आहे. तसं नाही हात लावायचं सोना, नको तसं नाही लावायचा.
आता मी मस्त तो सोपं करतो.
तर चला जाऊया आता आपल्या घरी आपण.
हम्म, बेटा
हम्म.
पुढची काय डायरेक्ट सोळा तारखेपासून बंद झाल्यानंतर भेटायला लागलं.
इथे बघा आलो आम्ही. पाऊस आलाय जोराचा. आता पाच पाच ते दहा मिनिटात आम्ही पोहोचू. ते काही जास्त लॉंग नाही. चला निर्विक जायचं घरी. अरे वा, अरे वा,
मला वाटतं बा माझा ना माझं नाव आरत आरत नाही.
गावात पोहोचलो तरी पंधरा वीस मिनिटं तरी कंटिन्यू पाऊस चालूच आहे.
तिला घ्यायला ना.
आणि आता आम्ही पोहोचलो इथं घरी. बघा कधीपासून निघलो तेव्हापासून पाणी लागले. मोठा पाऊस पडतोय, बरंच पाणी लागलंय. तर निर्विक पण झोपलाय मांडीवर. आणि आलो आता आम्ही घरी आमच्या.
चला तर फ्रेंड, आम्ही आता घरी पोहोचलोय. रात्र झाली भरपूर आणि वी पण झोपलाय. आराध्य पण आईकडे गेला झोपाला. आई त्या रूममध्ये झोपतात, तर आईजवळ गेला झोपाला. आणि आता पाऊस तर थांबतच नाही, खूप जोराचा पाऊस पडतोय. तर चला, आजचा ब्लॉग मी आज येथेच एंड करते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय, गुड नाईट.